हॅलो, शांत आहे, मस्त.
ॲक्च्युली भाकरी जे करतात ना ज्वारीच्या किंवा
पूर्ण लाकडाचं असतं आणि त्याच्यातून अशी ही पातेलं घेतलंय, त्यात कुरमुऱ्या टाकायला ये आहे.
जाणार आहे, मी चालले.
आमचं शिक्षण झालं.
हे बसले ते माझे मामा आहेत.
तर सगळीकडे जाऊन यावं आणि पावसामुळं आज सकाळचे वाजलेत नऊ. आम्ही व्हिडिओला सुरुवात करतो. हा आहे अथर्व, म्हणजे मामाचा छोटा मुलगा नागू, त्याचा मुलगा आहे. आणि त्याला आता मला पाठवू द्यायचं नाही आहे, माझी बॅग पकडून ठेवलं आहे त्यांनी, तू जायचं नाही, एक दिवस राहिले. बोल बोल, कोण आहे कोण आहे? नुसतं खेळायचं आहे त्याला, नुसतं खेळ. इकडे बघ, इकडे बघ अथर्व. हॅलो, आण माडके तरी केळो, त्याला कन्नड पण येतं. केळ. कोण आहे? <laughs> फक्त खेळायचं असतं, फक्त खेळायचं असतं. अव्वा अव्वा कसं करतो तू? अव्वा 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 कर कर. <laughs> खूप गोड आहे. इकडे मी बॅगा ठेवल्या तर तो त्याला पकडून ठेवला, जायचं नाही म्हणून, पण जावं लागेल रे बाळा. ओ पूजा केल्या आम्ही दोघांनी, पूजा केल्या. आता रोज खेळणी कुठे आहे तुझी? गाडी कुठे? गाडी कुठे? ह्याच्यात नाही आहे गाडी तुझी, त्या कॉटवरती. हे बघ तिथे तिथे हे अथर्वचे खेळणे. आता हे घेऊन जाऊ मी? घेऊन जाऊ नको का रे? शांत आहे, मस्त खेळतोय. पावसाने प्रचंड वैताग दिलाय मेच्या ह्याच्यामध्ये.
मला मामाच्या सुनबाईने विचारलं, नाश्ता करू दे का अक्का तुझ्यासाठी? मी म्हणले नको, मला भाकरी जेवायचं. मावशी आल्या होत्या, पीठ मळ्या आणि गरमागरम त्या भाकरी करतात. माहेरी गेल्यानंतर एक माहेरपण असतं मुलीसाठी, जे खूप गरजेचं असतं. कारण सासरी किंवा एकट्या राहिल्या तरी, जसं मी एकटी राहते इथे, सगळं घरातलं आवरायचं, काम असतात, मुलांचं बघायचं, नवऱ्याचं बघायचं, इथं आराम मिळतो असं नाही, आराम मिळतो पण तरी एक जिम्मेदारी असते, एक टेन्शन असतं. पण माहेरी गेल्यानंतर ते नसतं, आपण बिनधास्त राहतो. हां ठीक आहे, कार्यक्रम असेल हे असेल तेव्हा आपण कामं करतो त्यांच्यासोबत, पण तरी जबाबदारी नसते. त्यामुळं ना ते एक माहेरपण जगणं ना वेगळंच असतं. आणि सगळ्या मुलींना माहेरपण असायलाच हवं. तुम्ही आठ दिवस तर वर्षातून काढून जायला पाहिजे. मी जात नाही पण तुम्हाला सांगते, मी एक दोन दिवसच राहते, कारण कामाच्या ह्याच्यामुळं ओढीमुळं मला यावं लागतं. तर असं असतं माहेरपण, जिथं गेले की आपण सगळ्या गोष्टी विसरून मस्तपैकी राहतो. कितीही वय होऊ दे, माहेर हे असायलाच हवं आणि तुमचं जाणं माहेरी गरजेचं असतं.
ॲक्च्युली भाकरी जे करतात ना ज्वारीच्या बाजरीच्या,
तर ही काटवट आहे, लाकडाची असते आणि त्याच्यामध्ये पीठ मळून हे असं करतात आणि इकडं चुलीवर करतात, आता गॅसवर करायला लागलेत मावशी. हे बघा भाकरी बघा किती छान फुगते. ही काटवट बघायला आता भेटतच नाही. शिकतावेನ್ರಿ ಇವು ಕೊಡುಂಗಿ ಬಾಜಾರ್ದಾಗ ಸಿಗ್ತಾವ ಈ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ನಮ್ಮ ಕಡೆ हे एक मला वाटतं त्या मी जिथं राहते आता सध्या बोईसरला तिथं तर हे प्रकार बघायला भेटणार नाही.
ಹಾಂ.
पण पूर्ण लाकडाचं असतं आणि त्याच्यातून अशी ही म्हणजे आखून ते काटवट काढतात, लहान मोठे ते. हे दोन्ही पायामध्ये पकडायचं आणि भाकरी करायचं, कितीही वेळ करा तुम्ही. इथं ಇರ್ತದಲ್ಲ खटके द्या तो या या खटकीत ಇರ್ತದ್ರಿ
ಕೊಡಂಗಿ ಕಟ್ಟಿಗೆ ಕಟ್ಟಿಗೆ ಇರ್ತಾವ.
ಯಾಕೆ?
ಬೈನ ಬೈನ್ ಬಹುತೇಕ ಬೈನ್ ಎತ್ತರ.
ಅಯ್ಯೋ, ಮ್ಯಾಲೆ ಕಟ್ಟಿಗೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಎದ್ರ ಕಟ್ಟಿಗೆ ಮಾಡ್ತಾರೆ, ಏನು ಬೈಂದು ಮಾಡ್ತಾರೆ, ಬೈಂದು ಮಾಡ್ತಾರೆ.
ಹ್ಞೂ ಇಲ್ಲಿ ಬರ್ತಾವ್ರಿ ಬಾಜಾರ್ದಾಗ
ಹಾಂ, ಬರ್ತಾವೆ.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್.
ಬರ್ತಾವ, ನಮ್ಮ ಕಡೆ ನೋಡಕ್ಕೆ ಭೀ ಸಿಗಲ್ಲ.
ಶನಿವಾರ ಶನಿವಾರ ಮಾಡ್ತಾರೆ.
ಹಾಂ
ಶನಿವಾರ ಬರ್ತಾವೆ. ನಿನ್ನೆ ಬಂದಿದ್ದಿಲ್ಲ ಬಹುತೇಕ, ಮಳೆ ಇತ್ತಲ್ಲ.
ಹ್ಞೂ काल बाजार होता, आठवडे बाजार, पण पाऊस खूप होता. हे बघा कशा करतात, टप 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 माझा जसा भाकरीचा आवाज येतो ना, त्यापेक्षा ह्यांचा एक त्या भाकरीला संगीताचा आवाज असल्यासारखा असतं, एकदम छान करतात. तर आता मी जेवायला बसते. गरमागरम भाकरी, आमटी आणि डाळ घालून मेथीची भाजी आणि आंबा असा कापला होता, आंबा कापून दिला होता. आणि आंबे मी सकाळी खाल्ले होते पोटभर, पण तरी त्या आंब्याला आधीसारखी चव नव्हती हे माझ्या लक्षात आलं. आणि हातात तुम्हाला चुडा दिसतोय, हात भरून चुडा आहे, कारण मी लग्नाला गेले होते बहिणीच्या मुलीच्या आणि तिकडून आले. आणि अथर्व इथं खेळत होता, कारण तो मला जायला नको सांगत होता, त्याला काहीतरी लक्ष त्याचं दुसरीकडे जावं म्हणून सायकलचं असं तसं गप्पा मारत होतो, पण सारखं त्याचं लक्ष माझ्याकडे होते की मावशी आता निघणार आहे आणि मला फसवते, हे त्याच्या चांगल्या लक्षात आलं होतं. वेळ नसल्यामुळे मला खरंच खूप लवकर निघावं लागलं.
अथर्वचं काम चाललंय. अथर्व आता सुशीला करणार आहे. हो का, पातेलं घेतलंय, त्यात कुरमुरे टाकायलाय.
सर्व इकडे बघ, काय करणार आहेस? आ अरे बोल की. त्याचा खेळ हेच असतं.
ಸುಶೀಲ ಮಂಡು ಸುಶೀಲ, ಹಾಂ ಮಾಡ್ರಿ ಸುಶೀಲ ಮಂಡು.
हां हे बघा अथर्व. हां ॲब्रो पण करतोय त्यांना, सकाळ सकाळी धागा घेऊन आलाय मला ॲब्रो करण्यासाठी. तेव्हा हां काय करणार आहे अथर्व? ए अथर्व काय करणार आहे बोल, काय करणार आहे? फीलिंग्स ये आहे. हां आणि बाकी काय अथर्व? रात्री अथर्वची मजा बघायची होती, भारी मस्त ಮಾಡ್ಕತ್ತಿದ್ದ ರಾತ್ರಿ.
ಹ್ಮ್
ನಂಗೆ ಹೇಳ್ದೆ, ನಂಗೆ ಚೆಕ್ ಮಾಡ್ತಿದ್ದವ ನಾ ಇದ್ದೇನಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ. मी त्याच्या बाजूला त्या साईडला झोपले होते, तो मला असं चेक करत होता आहे की मावशी गेली.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್.
अथर्व बाय होल ना, होली होली नडी होत ना सुटकेस ಕೊಡು. ಹ್ಞೂ ನಾ ಹೋಗ್ತೀನಿ, चला बाय.
अವ म्हणते अव ननक मुंद्या कोणता.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಸ್ಟಾಪಿಂಗ್ ಇರ್ತಾನ.
ओय तुला नाही जाणार आहे, मी चालले. मी जाऊ? पप्पा नाही, मी एकटी जाते. अय नको जाऊ खाली, नाही जाणार मी, नको जाऊ खाली. ये इकडं वरती, वरती ये, नंतर जाणार आहे मी, उद्या जाणार आहे. ये इकडं, उद्या जाणार आहे. त्याला ना कोणी आलं तर जायला नाही पाहिजे, त्याच्याकडेच राहायला पाहिजे असं त्याचं असतं. सोलापूर हैदराबाद हायवे आहे, तिथे हे गाव आहे जळकोट. बऱ्याचदा मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असते की माझं शिक्षण इथे झालेलं आहे. तर हा तो वाडा आहे जिथं आम्ही लहानाचे मोठे झालो. आत्ता हे इकडं वेगळं घर बांधलेलं आहे आणि हा असा एरिया आहे. एक मिनिट मी दाखवते. पाऊस इतका आहे कुठेही जायला जमलेलं नाही आहे. आणि हे समोर जे दिसतं, मी प्रयत्न करते, हे एक मिनिट, ही शाळा आहे ज्या शाळेत शाळा दिसतच नाही आहे. ह्या सगळ्या झाडाच्या पलीकडे ती शाळा लपलेली वाटते मला. हां, तर त्या शाळेचं शिक्षण झालं आहे. असे हे चौक आहे ते. आणि समोर मंदिर हे आहे, मस्जिद आहे, जिथं आम्ही दर गुरुवारी जायचो कंपल्सरी. खूप आठवणी आहेत. हे बसलेत ते माझे मामा आहेत, ज्यांना मी आप्पा बोलते, म्हणजे आईचे भाऊ मोठे. मामा एकटेच आहेत आणि आई पण एकटीच आहे. हे असं वातावरण आहे. आणि मी आहे म्हणले आपले आल्यावर सगळीकडे जाऊन यावं. आणि पावसामुळं आज कुठंच जाता येत नाही, प्रचंड पाऊस पडतो, जसं मुंबईला पाऊस पडतोय तसा. पाऊस घेऊनच आलेस तू असं सगळ्यांचं म्हणणं येतं. मी म्हणले मी कशाला घेऊन येऊ, आलोच ते, मी यायच्या आधीच पोचलो होतं पाऊस. तर चला आवरायचं आता मला. आत्ता मी निघाले जळकोटवरून माझ्या आईला भेटायला अणदूरला. माझं आहे ॲक्च्युली माहेर घोळसगाव, पण आई इथे भावांच्या मुलांच्या शिक्षणाचे क्लासेस आहेत म्हणून ती तिथे आहे. तर मला आप्पा सोडायला येतात. हे आहे जळकोट. मी पूर्ण कधीतरी गेल्यानंतर माझी शाळा, गाव, त्यांचं घर व्यवस्थित दाखवणार आहे. एका दिवसात गेल्यानंतर तुम्हालाही माहिती आहे की होणार नाही आहे. फक्त एक मुक्काम केला होता मी तिथे आणि खूप छान वाटलं. तर आत्ता पाहूया पुढे काय घडतं ते.